हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my channel techd.com. माझं नाव दिव्या, तुमची फ्रेंड आणि ॲडवायझर. पेपरचं टेन्शन आलंय? पेपर जवळ आलेत? पेपरचे दिवस मोजत आहात? <laughs> मी पण काही वर्षांपूर्वी याच परिस्थितीत होते, but don't worry, here is a solution. मी तुमच्यासाठी काही टिप्स घेऊन आली आहे, त्यामध्ये तुम्ही PLचा पुरेपूर फायदा घेऊ शकता. So let's get started the video. PLचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी पाच टिप्स. एक, इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर आणि बंच. दोन, शॉर्ट नोट्स आणि नोटबुक. तीन, रीड आणि राईट केअरफुली. चार, फिक्स your timings. पाच, AV एड्सचा वापर. एक, इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर आणि बंच. या पॉईंटमध्ये आपण objective, long answer question, short answer question यांचा समावेश होतो. क्वेश्चनची एक लिस्ट बनवायची आहे, त्यानुसार स्टडी करायचा आहे. हे क्वेश्चन प्रिव्हियस पेपरमध्ये असावे. यासाठी तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा बंच विकत घेऊ शकता. दोन, शॉर्ट नोटबुक. प्रत्येक विषयाचे शॉर्ट नोटबुक बनवा. या आन्सरमध्ये काढलेले क्वेश्चनचे आन्सर शॉर्ट लिहा, कारण वेळ नाही. या शॉर्ट नोटबुकचे आन्सर की सतत रिपिटेशन करावे, सतत वाचावे, जेणेकरून कन्सेप्ट क्लिअर होईल. तीन, read and write carefully. Notebook लिहित असताना पूर्ण लक्ष हे नोटबुककडे असावे. लक्ष असल्यावर कन्सेप्ट दीर्घकाळ लक्षात राहतो. चार, फिक्स your timings. पेपरच्या अगोदरचा हा काळ डिस्ट्रॅक्शननी भरलेला असतो, त्यामुळे अभ्यासाचा टाइम करून फिक्स करणे गरजेचे आहे. एक तास अभ्यास आणि अर्धा तास ब्रेक असा अभ्यास करा. पाच, AV एड्सचा वापर. आन्सर की बनवत असताना डायग्रामॅटिक प्रेझेंटेशन नंतर व्हिडिओज बघून कन्सेप्ट क्लिअर करा. यूट्यूबवरील एज्युकेशनल व्हिडिओ बघू शकता. या पाच टिपचा वापर करून तुम्ही PLमध्ये प्रोग्रेसिव्ह अभ्यास करू शकता. आता वेळ आलेली आहे प्रो टिपची. टी म्हणजे decrease your mobile time. Social media प्लॅटफॉर्मचे notification off करा. उरलेले काही दिवस फक्त एज्युकेशनल व्हिडिओचे नोटिफिकेशन ऑन करा. मोबाईलचा यूज टाळा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. नंतर भेटूया अशीच इन्फॉर्मेशन व्हिडिओजमध्ये. Thanks for watching. Bye.